राज्यात ज्या उद्योगातील कामगारांचे किमान वेतन गेल्या पाच वर्षांपासून प्रलंबित आहे, अशा उद्योगांमधील कामगारांना या वर्षीपासून किमान वेतन कायद्यानुसार लाभ मिळणार असल्याची माहिती राज्यमंत्री दर्जा असणारे किमान वेतन सल्लागार मंडळाचे अध्यक्ष रघुनाथ कुचिक यांनी शिर्डी येथे पत्रकारांसोबत बोलताना माहिती दिली. शिर्डी येथे साई दर्शनानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते म्हणाले की राज्यात ज्या उद्योगांचे किमान वेतन गेल्या पाच वर्षांपासून प्रलंबित होते त्या ठिकाणी अध्यक्षांची नेमणूक न झाल्यामुळे शासनाकडून प्रलंबित राहिले. माझ्यावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दाखवलेल्या विश्वासानं मी स्वतः लक्ष घालून कामगारांच्या किमान वेतनाचा प्रश्न दूर करण्यासाठी प्रयत्न करणार असून याबाबत मुंबई नाशिक येथे बैठकीनंतर कामगारांच्या सुधारित किमान वेतनाचा ठराव शासनाकडे पाठवणार आहे. तो ठराव आचारसंहितेच्या कात्रीत अडकू नये यासाठी नाशिक येथे तात्काळ बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून त्या बैठकीत कायदेशीर बाबींचा विचार करून प्रलंबित प्रश्न मार्गी लावणार असल्याचं सांगितलं.
ठिकाणी बाबांच्या दर्शनाला आल्यानंतर खूप प्रसन्नता वाटते. मी काय पहिल्यांदा येतो असं नाही, मी प्रत्येक वर्षी बाबांच्या दर्शनासाठी येतो कुठल्याही कार्याची सुरुवात करताना. आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने बाबांचं दर्शन झालं. राज्यातील किमान वेतनाचा माझ्याकडे राज्यमंत्री म्हणून जो माननीय उद्धवजी साहेबांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी संधी मिळाली महाराष्ट्राच्या राज शासनामध्ये काम करण्याची, या माध्यमातून कष्टकऱ्यांचे आणि राज्यामध्ये जे कामगार आहेत, कष्टकरी वर्ग आहे की त्यांचं किमान वेतन प्रत्येक कामगाराला मिळावं ही माझी साधारणतः या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि बाबांच्या आशीर्वादाने हे काम येत्या काळामध्ये मी सम यशस्वीरित्या पार पाडू शकतो याचा विश्वास मला या ठिकाणी आज या बाबाच्या दर्शनाच्या ऊर् ऊर्जेतून मिळालेला दिसतो. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि राहिलेले प्रश्न उद्या मी या ठिकाणून नाशिकवर जातो आहे. गेल्या दोन चार वर्षांमध्ये किमान वेतनाच्या काही उद्योगांमधले प्रश्न बाकी होते, ते प्रश्न उद्याच मी या ठिकाणी जे पेंडिंग होते ते सगळे दूर करतोय आणि नवीन वर्षाच्या कामाची सुरुवात करतोय असं मी या ठिकाणी सांगतो. किमान वेतनाच्या वाढीची शंभर टक्के शक्यता आहे. आत्ताचं जे वेतन आहे राज्यामधलं आणि देशातल्या इतर राज्यांमधलं, तर महाराष्ट्र नाही जरी म्हटलं तरी इतर राज्यांपेक्षा थोडासा मागे आहे. त्यामुळे आत्ताची कामगारांची गरज पाहिली तर मला असं वाटतं या ठिकाणी शंभर टक्के किमान वेतनांमध्ये बदल होईल आणि तो कामगारांना अपेक्षित असलेलाच बदल या ठिकाणी आपल्याला दिसेल. हे शंभर टक्के वेतन आयोगाचा फायदा होईल. कंत्राटी कामगार हा या ठिकाणी बहुतांशी खाजगीरित्या काम केल्यासारखाच आहे, त्यामुळं किमान वेतनाचा शंभर टक्के कंत्राटी कामगारांना फायदा होईल याची मला खात्री आहे. शिर्डी संस्थानातल्या कामगारांचा प्रश्न मी ॲड्रेस केला होता आणि त्यावर मी नगरचे जे शा सहाय्यक कामगार आयुक्त आहे त्यांच्याशी पण स्वतः भारतीय कामगार सेनेच्या अखेर प्रश्न त्यांच्याकडे मांडला होता. त्यानुसार त्यांनी या ठिकाणी चौकशी केली. परंतु एक काय होतं की कामगारांच्या प्रतिनिधींनी सुद्धा, माझं असं म्हणणं आहे कुठलीही संघटना असू दे, कुठल्याही पक्षाची असू दे, परंतु सातत्य आणि सरकारी कार्यालयामध्ये थोडीसं आपला जर या ठिकाणी जर जाण्या येण्याचा राग राहिला, त्यांना विचारण्याची एक हिंमत ठेवली तर मला असं वाटतं की हे प्रश्न शंभर टक्के सुटतील. परंतु केवळ राजकारण्यांच्या मागे मागून या ठिकाणी कामगारांचा प्रश्न सुटेल तर असं मला वाटत नाही. कामगारांनी कामगारांच्या प्रश्नी स्वतःहून या ठिकाणी अग्रेसर झालं पाहिजे. शासकीय कार्यालय असतील, कामगार आयुक्त असतील किंवा त्या त्याच्याशी संबंधित अधिकारी असतील, यांना त्याचा जाब विचारला पाहिजे. आणि मला असं वाटतं तो जाब विचारला आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जर त्यांना सहकार्य केलं नाही तर मग आमच्या त्या ठिकाणी रोल निर्माण होतो की आपण त्याला काय पद्धतीने पुढे जावं. त्यामुळे मला असं दिसतं की या ठिकाणी वेगवेगळ्या कामगार वेगवेगळ्या संघटनांच्या झेंड्याखाली आहे, तर मला वाटतं त्यांनी ते सगळं बाजूला ठेवावं. का किमान आपल्या गरजा काय आहेत, किमान आपली या ठिकाणी काय आपल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, याच्यासाठी सगळी त्या संघटनांनी एकत्र येऊन कृती समितीच्या मार्फत किंवा आपले सगळे बाकीचे दावे हेवे दावे बाजूला ठेवून कामगारांच्या हितासाठी एकत्र येऊन त्यांनी जर लढा दिला तर मी कालही सांगितलं होतं, आजही सांगतो की मी शंभर टक्के त्या कामगारांच्या पाठीशी राहील. आम्ही या लढ्याला सातत्यपूर्ण या ठिकाणी पा पाठिंबा दिलेला आहे आणि त्यासंबंधीचे प्रश्नसुद्धा मी कामगार आयुक्तांकडे विचारलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर मी एक ठिकाणी परत दाखवू इच्छितो की मी त्या ठिकाणी दिलेल्या प्रश्नाचं या ठिकाणी तुम्हाला उत्तर देतो की सहाय्यक कामगार आयुक्तांना सुद्धा शिर्डीच्या कामगारांच्या संदर्भात मी या ठिकाणी लेखी ऑलरेडी याला वेळ झाला आहे, परंतु त्याचा फॉलोअपसाठी त्या लोकांनी त्याची ही घेतली पाहिजे असं मला वाटतं. मला असं वाटतं विरोधी पक्ष नेते या राहत्याचे मूळ आमदार आहेत आणि त्यांनीसुद्धा एकदा का होईना परंतु या कामगारांचा काय प्रश्न आहे, नक्की यांचं दुखणं काय हे समजून घ्यावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांचं ते कामही देखील आहे आणि जिथे लिखून असेल किंवा जिथे अडचणी दिसत आहेत तर त्यांनी जर त्या सांगितल्या तर शंभर टक्के मला असं वाटतं की या कामगार आपल्या प्रश्नांपासून नक्कीच दूर होतील.
यावेळी त्यांच्यासमवेत भारतीय कामगार सेना चिटणीस विश्वास जगताप, सहचिटणीस शुभम दिघे, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य वैभव घुले, भारतीय कामगार सेना शिर्डी विभाग प्रमुख आणि महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सदस्य ज्ञानेश्वर पवार आदींसह भारतीय कामगार सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Camera person Ajinkya Gore, S N media, Shirdi.